रडू रडू जीव होऊन गेलेला आहे
मॅडम.
सर.
हो, बरोबर आहे. नका टेन्शन.
खूप गरज आहे त्यांच्या आले नाही आणि ज्यांना गरज नाही, ज्यांचं खरंच इन्कम चांगलं आहे, आज काही पैसा लागतो, श्रीमंत राहो का गरीब राहो, पण ज्यांना खूप गरज आहे. माझा भाऊ अजून लहान आहे, तो तर फक्त बारावीला आहे. मग मी स्वतःने अजून हे की मी पण शिकतेच आहे. माझी मम्मी दुसऱ्यांच्या घरी कामाला जाऊन पण आम्हाला शिकवलेलं आहे आणि पंधराशे रुपयामध्ये आम्हाला खूप आर्थिक मदत झाली होती. एवढ्या एक वर्षामध्ये खूप मदत झाली होती. पण आता ते आम्हाला मिळत नाही ना दोन वेळापासून, तर खूप वाईट वाटतंय. त्यामुळे मी तुम्हाला खूप विनंती करते की तुम्ही हा पाठवा आमच्याकडं.
बरोबर आहे.
मी सर्व ठिकाणी जाऊन आलेली, मी जळगावला गेली तिथं पण तो फॉर्म पण भरलेला आहे मी. मला तुम्ही बोलले की ते शेवटी कचऱ्यातच जाणार आहे, म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की त्या अदितीताई तटकरेंना माहिती पाहिजे की खूप कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे. आता आधार कार्ड मध्ये माणसाला सर्व माहिती पडून जाते की कोणाकडे शेती आहे, कोणाकडे घर आहे. अक्षरशः आम्ही एवढे गरीब आहोत, आमच्याकडे काहीच नाही. आणि आमचं घर सुद्धा नाही, आम्ही भाड्याच्या घरात राहतो. आमच्याकडे शेती नाही, बाडी नाही, काहीच नाही.
जसं ते काय समजून दिलं मग त्याला.
हा, आमच्या तर तुम्हाला खरंच कळून जाईल त्यांना की खरंच यांना खूप गरज आहे.
No problem.
तुमच्या आधार कार्ड केलं तरी पुन्हा समजेल त्यांना.
हम्म, फक्त प्रॉब्लेम आम्ही जरी पण हे केला नाही, मी फोनवर पण नाही केला. मी जरी शिकलेली आहे तरी मी फोनवर नाही केला. अरे एक चुकी आपले पंधराशे रुपये घालू शकते, वाया घालू शकते आपले पंधराशे.
आम्ही पैसे घालून पैसे घालून केली.
आम्ही पैसे देऊन केवायसी केली, पण प्रॉब्लेम ते केवायसी ते सायबरवाल्या दादांना समजायला पाहिजे होतं ना. इथं त्यांनी अपडेट केलं होतं.
हो. हम्म हम्म.
नाहीच आहे खरं म्हणजे. आता हे शिकले राहू का आणि शिकले राहू, पण आपण सायबरवर जाऊन केलं ना, चुकी त्यांची होती. मग एक तरी चान्स द्यायला पाहिजे ना सरकारने आम्हाला.
आमच्या आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवा.
हा, तुम्हीच एक माध्यम आहे की ज्यांच्या ज्यांच्या
नाही नाही, आ, तुमचं हा
तटकरे फक्त तुम्ही पोहोचू शकणार आमचा आवाज.
हे बघा तुमचं आता मी बोलणं तुमचं हो तुम
जाऊन हम्म
हो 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 तुम हो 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 तुमचं बोलणं मी आता रेकॉर्ड केलेलं आहे.
हम्म
आपण हे रेकॉर्ड तुमचं सगळे डीपी हाईड करून हे बोलणं आपण युट्यूबवरती टाकू, फेसबुकवरती टाकू.
हम्म
जेवढं होईल तेवढं आपण शक्य होईल तेवढं शेअर करू.
हम्म.
प्रत्येकांची भावना असतात, बरोबर आहे. प्रत्येकाची म्हणजे लाईफमध्ये अडचणी येतात, पण ज्याला खरंच गरज आहे त्यांना नाही भेटल्यानंतर प्रत्येकाला या गोष्टीचं सामोरं जावं लागतंय. असू द्या, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना योजनेचा लाभ भेटला पाहिजे असंच माझी विनंती आहे. काळजी करू नका, होईल तुमचं चालू. ओके. प्रत्येक एक एक रुपया प्रत्येकाला महत्वाचा असतो. काहींना एक रुपया म्हणजे काही किंमत नसते, पण प्रत्येकासाठी एक रुपयाची जास्त मोठी अम- रक्कम आहे ते. ठीक आहे, नका काळजी करू. आपण तसं ऑप्शन आलं की सांगू.
रुपये झाले कोणी मी दहा रुपये दिले, अरे वा.
कोणी खायला बिले तरी आम्हाला खूप मोठं मोठं.
हा, म्हणजे आमची एवढी वाईट परिस्थिती ना, कोणी आम्हाला जेवण बी दिलं ना तर आम्ही ते पण खातो दुसऱ्यांचं. बाशी बाशी रात्रीची भाजी म्हणा, दुपारची भाजी, ते सुद्धा खातो आम्ही.
नका नका एवढं टेन्शन घेऊ. हे बघा, प्रत्येकाचे वाईट दिवस चांगले दिवस येत असतात. वाईट दिवस जाऊन आज दिवस वाईट आहे, उद्या चांगले येतील. झाडाची सावली एका जागेवर थांबत नसते, कधी कधी ती झाडाची सावली तिकडे दूर जाते.
हो
एवढं काही लोड घेऊ नका. लाईफचा स्टार कधीही बदलू शकतो. ओके. आता शेवटीला तुमचेच तुमच्या भावना, तुमचं दुःख तुम्हीच समजू शकता.
हो हो
तुमच्यावरती ज्या गोष्टीचा वेळ येऊ शकते ती तुमच्या आल्या एखाद्या आल्या प्रत्येकाला वेळ आल्यानंतरच ती गोष्ट समजत असते.
बरोबर.
बरोबर आहे तुमचं. आपण तुमचा आवाज हा पा पोचू वरती.
हो.
तुमचा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे मी, काळजी करू नका.
हम्म हम्म.
आपण युट्यूबवरच्या माध्यमातून तुमचा आवाज प्रत्येक मीडियाच्या माध्यमातून शेअर करू. नका टेन्शन घेऊ. ओके. कोणाचं काही अडचण असेल तरी बोला. आणि ताई, जास्त स्ट्रेसमध्ये जाऊ नका. हे बघा, स्ट्रेसमध्ये जाऊन कोणतीही गोष्ट साध्य होत नसते.
हो,
टेन्शन घेऊन कोणतीही गोष्ट पुढे जात नसते. थोडं संयम बाळगणं हा मनुष्यामध्ये संयम पाहिजे. ओके. आम्हाला समजतं तुमच्या बा.
संयम आहे बघा. नो- नोव्हेंबर महिन्यात पैसे नव्हते आले, एक आशा होती की नाही डिसेंबर महिन्यात येतील, पण डिसेंबर मध्येच कळलं की आमची केवायसीच त्या दादाने चुकून टाकली. म्हणजे खूप विचार करण्याची गोष्ट ना खरंच खूप. हा, आम्ही एवढं बारीक बारीक विचार करतो, पैसे खर्च करताना चार वेळा विचार करतो. पण आम्ही जेव्हा आम्हाला माहिती पडलं की बाल विकास केंद्रामध्ये जाऊन काहीतरी होऊ शकेल, तर त्याच्यासाठी आम्ही तिथं सुद्धा गेलो. मी राहते अंबरनेरला, जळगाव पंचेचाळीस किलोमीटर अंबरनेर, तर तिथे मी बाल विकास केंद्रामध्ये गेलो आम्ही. पण ते म्हणताय की काही ऑप्शनच नाहीये, असं त्यांचं म्हणणं होतं. ते कसं आहे तुमचं त्या योजनेचं.